श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी पायवारी सोहळा काल त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरकडे प्रस्थान झाला. महानिर्वाणी आखाडा येथे पहिल्या दिवसाचा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवसाचा मुक्काम महिरवणी येथे दुपारचा विसावा झाल्यानंतर सातपूरकडे पालखी मार्गस्थ होत असताना या ठिकाणी वारकरी हे मजल दरमजल करत या ठिकाणी निघाले. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी भाजपचे तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर आहेत. भाऊ, काय सांगाल, काय भावना आहेत या निमित्ताने?
ते विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांचं आषाढी वारीनिमित्त काल श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथनं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचा वास असलेलं त्र्यंबकेश्वर नगरी व तीर्थक्षेत्र असलेली गोदावरीचं उगमस्थान या ठिकाणावरती संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी त्या ठिकाणी आहे. व काल प्रस्थान करत असताना कुशावर्त तीर्थावरती विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं स्नान त्या ठिकाणी संपन्न झालं. त्या ठिकाणी विधिवत पूजा करून सर्व महाराष्ट्रभरातून आलेले वारकरी बांधव भगिनी तो आपल्या दादांच्या सोबत, निवृत्तीनाथ दादांच्या सोबत पंढरपूरकडे त्या ठिकाणी प्रस्थान त्यांचं झालेलं आहे. काल पेगलवाडी या ठिकाणी महानिर्वाणी आखाड्यामध्ये त्यांचा पहिला मुक्काम होता. आज महिरवणी या ठिकाणी विसावा झाला व दुसरा मुक्काम सातपूर गावामध्ये आज संध्याकाळी होणार आहे. पंढरपूरकडे प्रस्थान होताना प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपल्या मुखामध्ये रामकृष्ण हरी व प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी विठुरायाचं स्मरण करत व चिंतन करत ते आज पंढरपूरकडे इथं प्रस्थान झालेलं आहे. ह्या सोहळ्याकरता, ह्या वारीकरता आपल्या महायुतीच्या सरकारने आदरणीय देवेंद्रजींनी व एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांनी कुठलाही निधी त्या ठिकाणी कमी पडू देणार नाही असा शब्द त्या ठिकाणी संस्थांच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी दिलेला आहे. जी जी व्यवस्था लागेल ती व्यवस्था पुरवण्याचं आश्वासन देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. हा वारी सोहळा त्या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान होत असताना सर्व वारकरी बांधवांना व सर्व समस्त संप्रदायाला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठिकाणी शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
लय गाडी हानी बघ.
गेले का खाली?